शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील कटफळ गावामध्ये आलेलो आहेत आणि आपल्याबरोबर शेतकरी दादा आहेत. त्यांचा सिमला मिरचीचा प्लॉट आहे आणि त्यांनी काय काय प्रयोग केले आणि कसा काय काय अनुभव आलाय त्यांना विचारायचा आहे. दादा, एकदा आपली ओळख शेतकरी मित्रांना करून द्या.
नमस्कार, मी राहुल शामराव बंडगर, बंडगरवाडी नंबर 1. हा माझा प्लॉट आहे. ही 20,000 काडी, खाली एक 20,000 आहे. 20-20 हजार काडीचं माझे एक 5 प्लॉट आहेत. 1 लाख काडी बरोबर.
शेतकरी मित्रांनो, जसं की मी तुम्हाला मागं पण सांगितलेलं आहे की इथले शेतकरी आहेत हे खूप मोठं धाडस करतात, खूप मेहनत आहेत, खूप जिद्दी आहेत आणि एक व्यसन आहे त्यांना शेती चांगलं करायचं. तर तुम्ही आता दादांच्या तोंडून ऐकला की जवळपास 1 लाख रोपं लावलेली ह्यांच्याकडे प्लॉट आहेत सगळं. तर दादा, आता आज कितवा दिवस आहे तुमचं माल चालू होऊन आणि प्लॉटचं कंडिशन काय काय आहे?
ह्या प्लॉटचा 6वा तोडा आहे, खालच्या प्लॉटचा चौथा तोडा आहे आणि त्या खालच्या प्लॉटचा 8वा तोडा आहे.
ओके. आता दादा, सर्वसाधारणपणे ह्या प्लॉटला आता उत्पादन किती निघत आहे तुमचे आणि कसं चालू आहे कंडिशन?
प्रत्येक तोड्याला पहिल्यांदा 2 तोड्याला 10-12 10-12 टन निघल्या आणि नंतर ते 7 8 10 7 8 10 ह्या लेवल आता कालचा 6वा तोडा 8 टन निघला.
ह्या रेंजनं माल निघत आहे. The best, the best.
20,000 काडी इकडे तिकडे जाऊन टोटल 18,000 काडी आहे.
माल निघालेला आहे.
इकडे तिकडे म्हणजे पहिल्यांदा मर लागली, त्यामुळे टोटल 18,000 काडी, 18,000 काडी 8 टन निघलाय सहावा तोडा.
बरोबर बरोबर. The best. दादा, मला सांगा की तुम्ही किती वर्षापासून सिमला मिरची शेती करताय आता?
2008 सालापासून.
दोन हजार आठ पासून.
या भागात कुणी केली नव्हती त्या 2008 सालापासून सुरुवातीला आम्ही केली.
हा हा बरोबर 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 बरोबर.
त्या भागात रोप आम्ही आणली. ज्यावेळेस मल्चिंग काय माहित नव्हतं, कट्ट सोडायचे अवजार माहित नव्हतं, त्यावेळेस ह्या भागात मिरची आम्ही आणली.
हा हा हा.
फावड्यानं आम्ही कट्ट सोडून आम्ही मिरची लावली होती त्यावेळेस. वाफेतली रोपं लावत होतो.
बरोबर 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 बरोबर.
ही परत नर्सरी नाही आज.
शेतकरी मित्रांनो, ह्यातनं काय शिकायचंय आपल्याला की बाबा एका वर्षात हे सक्सेस दिसत नाही किंवा एका वर्षात 1 लाख रोपं लावू शकत नाहीत किंवा एका वर्षात हे धाडस तयार होत नाही किंवा दादांचं आज उत्पादन किंवा इन्कम लोकांना दिसतंय पण ते आज आलेलं नाही आहे. ते कंटिन्यू शाश्वत म्हणजे कंटिन्यू मेहनत करत आले, जिद्द सोडले नाही, डिसिप्लिन मध्ये काम करतात, त्यामुळे त्यांना हे सगळे अनुभव मिळत आहेत. आता हे काम करत असताना ह्या वर्षी तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
काय पावसानं जरा त्रास दिला, पावसामुळे थोडं पाऊस स्प्रे बसलं नाही तर.
बरोबर. हा.
आणि बाकी काय पहिल्यांदा प्लॉट होता, पहिल्यांदा प्लॉट सुरुवातीला लावला, लावल्यानंतर पाऊस चालू झाला.
बरोबर.
अर्ली मधला होता, ऑगस्ट मधला.
हा, मे मध्ये लावला होता बहुतेक माझ्या मते 27 मे ला. तिथनं पाऊस चालू झाला, 2-4 दिवस काहीच करता आलं नाही.
बरोबर.
मग परत नंतर व्हायरस रोपं जायला लागली.
बरोबर.
नंतर बरीच साहेब आली, काय जण उपसून टाका म्हणली, काय रुटून टाका म्हणली, काय जण साईडला टाका म्हणली.
हा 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 हा.
पण नंतर Borgave टेक्नॉलॉजीचा वापर केला.
बरोबर.
वापर केल्यानंतर परत जी प्लॉट मार्गी लागला त्याच्यात ह्याच्याबरोबरच बऱ्यापैकी प्लॉट संपले आता.
हा.
अजून छोट
पण अजून ह्या प्लॉटला काहीच नाही.
काय झालेलं?
अजून 10 तोडं कसंही प्लॉट चालतो.
100%.
10 तोडं कंडिशन, कारण आता मध्ये पाऊस होता मागल्या 5-6 दिवसात, पावसात 6 दिवस स्प्रे बसला, तरी पण प्लॉटला कुठं थ्रिप्स दिसत नाही ना, काय नाही अडचण.
आता तुम्ही म्हटला की साहेब ह्या बरोबरचे तुमचे प्लॉट संपलेले आहेत
हा, रोटराय चालू आहे ती, आहे ती आपल्याकडं.
आणि तुम्ही म्हटला की अजून याचे 10 तोडे तर 100% होणारच. आणि तुम्ही Borgave Technology वापरून तुम्हाला रिझल्ट आलेला आहे. बरीच लोक म्हणतात की बाबा Borgave Technologyचे प्रोडक्ट ऊसामधले प्रोडक्ट आहेत, ते भाजीपाल्यामध्ये काम करतात किंवा असे काय ना काय. तर आता ह्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम आहे, तर आम्हाला वेगवेगळ्या अँगलनं नजरियात हे कर, तुम्हाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तसं काय सुद्धा नाही, वापर यूज केल्यानंतर आम्ही बी आधी असंच म्हणतो होतो गेल्या वर्षी, हे ऊसातलंच प्रोडक्ट आहे म्हणतो, पण ज्यावेळेस प्रत्यक्षात अनुभव घेतला त्यावेळेस आम्हाला अनुभव आला.
हा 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 हा
नाहीतर आम्ही बी आधी गेल्या वर्षी म्हणतच होतो की ऊसातलेच प्रोडक्ट आहेत, कुठले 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 विश्वास ठेवायचं, रोज 10 साहेब येते ती, 10 प्रोडक्ट देते ती, कुणा कुणाचं वापरायचं, नुसतं सॅम्पल यूज करण्यात आमचं पीक जायचं.
नाही, बरोबर.
रस्त्याकडेला plot आहे.
त्यामुळे ही वापर केला, गेल्या वर्षी वापरलं होतं तो निम्यापासून पुढे आम्ही, निम्याच्या आधी वापरलं नव्हतं, निम्यापासून पुढे आपल्याला रिझल्ट आला. ह्यावेळेस पहिल्यापासून चालू ठेवलं, त्यामुळे ही मार्गी लागली. नाहीतर आतापर्यंत पहिल्या 3 तोड्यात प्लॉट बांधायला होता माझा.
बांधायला झाला असता. आणि दुसरं महत्वाचं साहेब की बाबा खर्चाची बाजू कशी वाटते तुम्हाला, म्हणजे सोमनाथ?
खर्च मापामापे, खर्च काय जास्त नाही, खर्च आटोक्यात आहे, जास्त नाही. आता बाकीच्या साहेबांचं बी मी ह्याच्या आधी वापरून बघितले, मी आता कोणाही नाव घेणार नाही, पण प्रत्येकाचं मी वापरले,
बरोबर हा.
सगळ्यांचं.
कारण माझी सगळ्याची ओळख, मी स्वतः व्यापारी, मी सगळ्यांचं वापरले, त्यामुळे मला सगळ्यांचं माहित आहे.
बरोबर बरोबर
सगळ्यापेक्षा खर्च मापा आटोक्यात खर्च.
सगळ्यात मापात आहे. बरोबर बरोबर. आणि ह्या ह्या सगळ्या ह्याच्यात दादा म्हणजे खर्च, क्वालिटी आणि लॉंग टर्म प्लॉट चालण्याबाबतीत तुमचा एकदा अनुभव सांगा, कसं काय काय?
प्लॉट आम्ही आता हा प्लॉट रांचीला भरलाय, सिलिगुडीला भरलाय, पटण्याला भरलाय, कलकत्त्याला भरलाय. ह्या सगळ्यात जास्त लांबच्या मार्केटला आम्ही भरलाय.
बरोबर बरोबर.
कुठेही काय एकही मिरचीची कुठं तक्रार आली नाही, डॅमेज आली नाही.
तक्रार आली नाही. म्हणजे किपिंग क्वालिटी जो पाहिजे आहे तो 100% ह्यातनं मिळालेला आहे आपल्याला.
100% आहे. कुठं खराब नाही, काय नाही, काय नाही. आणि गेल्या वर्षी आम्ही बऱ्यापैकी जणांचं काही काही बघितलं, भरत होतो प्लॉट, पण बऱ्यापैकी जणांच्या अडचणी येत होत्या. पण आता ती कुणाचं शेड्यूल वापरतो, ती कुठलं लिक्विड वापरतो ती काय आपल्याला माहिती.
माहित नाही, बरोबर.
पण आपण आपला अजून म्हणजे एकही बॉक्स तक्रार एक नंबर मध्ये चालू आहे सध्या तर.
तक्रार तक्रार कुठं आलेली नाही आहे. बरोबर. आता तुम्ही दादा व्यापारी आहे काय, ह्या व्यापारी दृष्टिकोनात बाबा सिमला मिरचीचं भविष्य काय आहे किंवा काम करताना शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे ते एकदा सांगा शेतकरी मित्रांना.
सिमला मिरचीला सांभाळणं म्हणजे सोपं नाही.
बरोबर.
स्वतःच्या घरातल्या लहान मुलाला खायला नाही दिलं तर चालते, पण सिमला मिरचीला वेळच्या वेळेला केलं संगोपन फक्त वेळच्या वेळेला केलं पाहिजे. आणि जी नियोजन आहे ती नियोजन व्यवस्थित टाइम टू टाइम व्यवस्थित केलं पाहिजे. त्याला काय रोजच प्लॉटमध्ये झोपून राहावं असा नियम नाही.
व्यवस्थित आपल्या आपल्या टेक्निकनं जी साहेब आहे, एका साहेब ज्याचं शेड्यूल ठेवलं त्याच घेतलं पाहिजे.
बरोबर.
नाही तर उगा 20 जण चिठ्ठ्या बघत बसतात, चव नाही.
चव नाही. बरोबर की.
एक जणाचं कुणाचं जर थ्रो त्याच्या थ्रो चाललं म्हणजे त्याला बोलता तर येतं ना. कुणी काय सोडलंय, प्रत्येक जण वेगवेगळे औषध देत असतो, प्रत्येकाची वेगवेगळे घटक आहे ते.
बरोबर बरोबर. बरोबर.
जमिनीला काय पाहिजे, कुठलं दिलं पाहिजे, ते घटक जे ते यांनी दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे, दिलं पाहिजे.
आणि शिमला मिरचीला जर शिमला व्यवस्थित चांगल्या पद्धतीने जर केली तर शिमला मिरची तोट्यात कधीच नाही.
बरोबर.
रुपयाला रुपये देऊन जाते.
हा.
5 लाख खर्च आला तर 5 लाख तर दिल्याशिवाय शिमला मिरची जात नाही.
जात नाही, जात नाही.
कितीही रेट कमी येऊ द्या, पण शिमला मिरची तोट्यात जात.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर.
फक्त त्याला व्यवस्थित चांगल्या प्रकारे व्यवस्थित टाइम टू टाइम सगळं नियोजन केलं पाहिजे.
हा. बरोबर बरोबर. आता तुम्ही दादा व्यापारी आहे काय, तुम्ही शेतकऱ्यांचा माल खरेदी करत असताना किंवा तुम्ही जे पुढं मार्केटला पाठवता, आता तुम्ही म्हटलं की सिलिगुडी आहे किंवा वेगवेगळ्या मार्केटला पाठवता, तर तुमची अपेक्षा काय आहे की बाबा सिमला मिरचीची क्वालिटी काय असली पाहिजे किंवा साईज काय असलं पाहिजे किंवा तुमची काय अपेक्षा आहे शेतकऱ्यांच्याकडे किंवा तुम्ही असं पिकवा जेणेकरून ते मार्केटला पटकन विकून जाईल?
विषय कसा असतो आता, बऱ्याच व्हरायटी आली त्या मार्केटमध्ये.
हा.
सध्या बऱ्याच व्हरायटी आहेत. काय साईजला मोठे, आता जास्त करून मागणी मिडियम साईजची करते, लांब देठाला असलेली मिडियम साईजची.
बरोबर. हम्म.
आता बरेच पैकी व्हरायटी. आता ही आपली आहे हंटिंग्टनचा प्लॉट, स्वरूपचा बी प्लॉट आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
स्वरूपला कसं होतंय, स्वरूपला साईज येते मोठी, 2-3 तोड साईज, 2-3 तोड नंतर बारीक येते.
हम्म. हम्म.
पण जास्त करून कसं आहे, साईज मिडियम आणि जास्त दंडे असलेला, देठ असलेला जास्त त्याला मागणी सध्या मार्केटमध्ये.
डेटा हा हा हा. हम्म. मागणी जास्त आहे आणि ते पटकन माल सेल आउट होऊन जातो.
हा, माल गेले गेले लगेच गाडी मोकळी होते, असं आहे.
Okay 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 okay. आणि दादा आता तुम्ही हा सगळा प्लॉट करत आहे, म्हणजे हे वर्षभर कंटिन्यू सिमला मिरची, आता व्यापारी असल्यामुळे मी तुम्हाला विचारतो की शेतकरी दादांनी वर्षभर केलं पाहिजे का सीझन पुरतं केलं पाहिजे, कशी प्रॅक्टिस असली पाहिजे शेतकऱ्यांची?
आता आम्ही तर आहे ना सीझन पुरतं करतो.
हा.
विषय कसा आहे, पहिला आम्ही लावत होतो जून जुलैला, आता आम्ही आलोय मे पर्यंत, मे पर्यंत आलोय.
बरोबर. हम्म.
जसं हवामान होईल त्यावेळेस उलट झालं. आम्हाला वाटत होतं पाऊस लांबल, पण ह्यावेळेस उलट झालं,
हा.
मे मध्येच पाऊस चालू.
मे मध्येच पाऊस चालू झाला.
मे मध्येच आमचं झालं.
हा हा.
त्यामुळे मे मध्ये झाल्यामुळे ह्यावेळेस वातावरण पोषक गावलं मिरचीला, त्यामुळे सक्सेस झालं.
बरोबर बरोबर.
नाही तर मरीन लय त्रास देते ती उन्हाळ्यात.
हम्म.
आता पुढल्या वर्षी, आता आम्ही लावली होती 20-25 मेला, पुढल्या वेळेस 5 मे, 1 मे ते
बरोबर बरोबर. हा.
1 मे ची 5 मे ची प्लॅनिंग
5 मेला
5 मेच्या दरम्यान.
राहील आहे.
100% आहे,
Okay
<laughs>
त्यात काय बदल नाही.
okay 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 okay. आणि दादा आता हा सीझन झाल्यावर मग शेतकऱ्यांनी काय, तुम्ही व्यापारी असल्यामुळे शेतकऱ्यांनी काय, किंवा एखाद्या शेतकऱ्याचं कमी प्रॉफिट झालं किंवा एखाद्या शेतकऱ्याचं प्रॉफिट झालंच नाही किंवा एखाद्या शेतकऱ्याचं प्रॉफिट जरी झालं तरी त्यांनी अजून ह्याच्या पुढं येणाऱ्या दिवसामध्ये जो शिल्लक पिरियड आहे, ज्यांच्याकडे पाणी असेल त्यांनी काय प्रयोग केला पाहिजे तुमच्या व्यापारी दृष्टिकोनातनं?
आता आमचं कसं आहे साहेब, आमचं आहे मिरची, मिरची झाल्यानंतर आमचं आहे ऊस, ऊस आहे 7-8-10 एकर, आमचं असतं ऊसावर लक्ष.
हा. बरोबर. हा हा. बरोबर
मिरची झाली की आमचं काय, आम्ही रानं नांगरून रुटून व्यवस्थित तापू देतो रान.
बरोबर बरोबर.
वर्षभर तापल्याशिवाय आम्ही त्यात काय करायचं नाही.
करत नाही. हा.
जर रान चेंज करायचं असेल, दुसरं रान करायचं असेल तर ती ऊस गेला ती रान नीट करायचं आणि ह्यात आपलं ऊसाचं कांड पुरून टाकायचं.
हे ऊसाच कांड पुरायचं, बरोबर.
ही प्रोसेस असते आमची. मग आम्ही व्यतिरिक्त काय करत नाही.
हा, नाही नाही, इतर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
आणि हे इतर
आता व्यतिरिक्त इतर शेतकरी काय ॲपल बोर आहे ते कुणाकड कुणाकडे शेवग करते ती, कोण
हा.
खरबुजाचा सीझन आहे.
खरबूज आहे, खरबूज.
टमाटे करते, कोण काय, प्रत्येकाचे वेगवेगळ्या प्रकारे जे ज्या पद्धतीने करते.
बरोबर बरोबर बरोबर.
आता मिरची संपली, ज्याच्याकडे पाणी आहे ना त्यांनी खरबुजात घुसते ते आता.
हा.
खरबूज असतं.
खरबूज शंभर टक्के खम शंभर टक्के.
आणि गेल्या वर्षी काय झालं, खरबूज लावलं, खरबूज माझं होतं 6 एकर, 6 एकराचा खर्च निघाला नाही.
हा. बरोबर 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 बरोबर.
म्हणजे माल चांगला होता, रेटच गावला नाही.
हा. रेट घावला नाही आहे.
आणि प्लॉट मागे प्लॉट होतं 15-15 दिवसा फरका, तरी रेट गावला नाही.
बरोबर बरोबर.
मग ह्या वेळेस आता खरबूज करायची इच्छा मरली.
हा हा.
मरली.
आता ह्या वेळेस
<laughs>
<laughs>
काही नाही, मिरची झाली का निवांत आपलं ऊस घालवायचं, निवांत राहायचं एवढं.
नाही, बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही म्हटला की खरबूज आणि हे कलिंगड, तर अख्ख्या महाराष्ट्रालाच माहिती आहे की बाबा कलिंगडमध्ये कोण काम करतंय, खरबुजामध्ये कोण काम करतंय. बरीच लोक आम्हाला म्हणतात की ऊसातले प्रोडक्ट आहेत, पण अख्ख्या महाराष्ट्राला आणि जगालाच माहिती आहे की बाबा कलिंगडमध्ये borgave Technologyचं काय नाव आहे आणि काय प्रोडक्ट आहेत ते. तर तुम्ही प्रोडक्ट वापरला, आमचं borgave Technology बद्दल एकदा काय वाटतंय तुम्ही सांगा.
Borgave Technologyचं प्रोडक्ट आपण सगळेच वापरले, जेवढं तुमचं प्रोडक्ट आहे सगळ्यांचा यूज केलाय, मागं पुढं होईल नाही का, पण सगळा यूज केलाय, सगळ्याचा रिझल्ट चांगला आहे.
हा. हा. बरोबर. बरोबर बरोबर.
कुणी काहीही म्हणू द्या, प्रत्यक्षात मी वापरले मला माहित आहे.
हा हा हा. बरोबर
कुणी विश्वास ठेवायचा न ठेवायचा ती जे ज्याचा प्रश्न आहे.
बरोबर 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 बरोबर.
ज्यानं वापरलं नाही ती काय बी म्हणणार आहे, कारण आम्ही बी म्हणू शकतो ना एखाद्याच वापरलं नाही त्याचा रिझल्ट नाही किंवा नाही,
होय होय.
100% 100%.
पण आम्ही स्वतः वापरले. त्यामुळे माझ्या बरोबरीतलं 4 प्लॉट आहेत इथं, 4 जणांनी रुटून टाकले तर तुम्हाला प्लॉट दावतो, पण ती आपल्याकडे borgave Technology वापरलं नव्हतं.
हा. <laughs> बरोबर बरोबर.
म्हणजे आता काय borgave Technology सगळं प्रोडक्ट नाही
हा हा.
नाही ते काय आता
आता तुमचं बी ठराविक प्रोडक्ट आहे, बाकीचे प्रोडक्ट आहेत ना.
बरोबर बरोबर की बरोबर बरोबर की बरोबर बरोबर.
आम्ही ज्यावेळी ट्रीटमेंट करतो ना त्यावेळी बाकीच्या पण कंपन्यांचं हा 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 मिरची
हा. एक एक आपण सांगा, आपले तर ठराविक 4-5 प्रोडक्ट आपण सांगतो, बाकी काही नाही, बाकी तर इतर हे हा.
हा, पण ती ठराविक 2-4 प्रोडक्ट तुमचे रिझल्ट आहेत.
ऊसाचा आहे, ऊसाचे वस्ताद किट आहे ते ते ऊसालाच जाणार आहे ते काय.
बरोबर बरोबर. उसाचा आमचा वस्ताद किट वेगळा आहे, हे तर नाहीच ना, आणि त्याच्यावर लिहिलंय ना आपण वस्ताद किट म्हणून लिहिलंच आहे ना त्याच्यावर.
<laughs> ते काय मिरचीत वापरत नाही ना आपण.
नाहीच ना, नाही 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 नाही. हा. तर हो दादा, खूप छान वाटलं तुमच्याबरोबर भेटून, तुमच्या सगळ्यांचं, कारण का इथल्या शेतकऱ्यांचं माल उचलायचं तुम्ही खूप मोठं काम करता, कारण का शेतकऱ्याला सगळ्यात मोठी भीती त्याचीच असते की बाबा माल खपल काय नाही, ते तुम्ही काम करता.
ते तिकडलं तिकडं वेगळं राहते आणि इकडं.
आणि आमचे सोमनाथ दादा आहेत, साहेब आहेत, हे सगळी लोक खूप चांगलं काम करतात. तुमच्या सगळ्यांचं प्रेम आणि सहकार्य असं असते. धन्यवाद दादा.
महत्वाचं म्हणजे मला ह्यातनं वेळ मिळत नाही, ह्यातनं मी नसतो, फोन केला का ही दोघं येऊन जाते ती, एवढी महत्वाची यंत्रणा आहे.
<laughs> बरोबर. नाही, बरोबर बरोबर. नाही, खूप छान, खूप छान.
कारण घरी कसं आहे, माणसं आहे ती कामाला गडी ते दिला औषध का ती नियोजन, पण ही फिरणं महत्वाचं आहे, फिरणं बघणं.
हा. बरोबर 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 बरोबर.
आधी एक मिरची चालू झाली नव्हती तोपर्यंत रोज राऊंड होत होता, पण आता राऊंड मारणं मुश्किल आहे.
नाही, बरोबर बरोबर बरोबर. खरेदी करत असल्यामुळे हे होतं.
मग त्यावेळेस त्यांना ज्यावेळेस फोन दाबील त्यावेळेस ती वेळच्या वेळेला.
हा. येतात येतात येतात. नाही, बरोबर बरोबर. चालेल, धन्यवाद दादा.
ठीक.
हा.